नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहल, स्नेहल क्रिएशनमध्ये आज तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण कोबी पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कोणकोणते साहित्य घेतले ते मी तुम्हाला आता दाखवते. त्यासाठी मी इथे 2 वाट्या किसलेला कोबी घेतला आहे, 5-6 लसणीच्या पाकळ्या, एक मोठा आल्याचा तुकडा, 5-6 हिरव्या मिरच्या, धनेपूड जिरेपूड प्रत्येकी 1 चमचा आणि 2 चमचे कोथिंबीर घेतली आहे. अजूनही मी साहित्य घेणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आता मी इथे 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे, 1 वाटी भाकरीचे पीठ घेतले आहे. हे भाकरीचे पीठ पंचधान्याचे आहे. 5 धान्य मिळून मी हे भाकरीचे पीठ घेतलेलं आहे, केले आहे आणि हे 1 वाटीभर आहे. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून मी चण्याचे पीठ घेतले आहे. आता ह्या पिठामध्ये हे सर्व साहित्य मी मिक्स करणार आहे आणि चांगलं मळून घेणार आहे. पण ते मळून घेण्या अगोदर मिरची, आलं आणि लसूण यांचं मी वाटण करून घेणार आहे आणि पाणी न घालता मी हे चांगलं मिश्रण करून एक चांगला गोळा बनवणार आहे. या पिठामध्ये मी कोबी आणि इतर सर्व मसाले ह्याच्यात मी घातले आहेत. आता मी याच्यामध्ये चवीपुरते मीठ आणि हळद घालून घेणार आहे आणि चांगलं पीठ मळून घेणार आहे. हा पहा, मी इथे चांगला याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता याला पाण्याचा हात लावून मी झाकून 15 मिनिटं ठेवणार आहे. असा आम्ही पिठाचा चांगला गोळा करून घेतला आहे तेल लावून. आता मी याला पीठ लावून चांगला पराठा लाटून घेते.